हिंगोली लोकसभा मतदारसंघातून आष्टीकर पाटील विजयी घोषित, नोटाला 3123 मतदारांची पसंती. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आष्टीकर पाटील हे 1,08,602 मतांनी विजयी झाल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी घोषित करत त्यांना विजयाचे प्रमाणपत्र प्रदान केले. यावेळी विशेष मतमोजणी निरीक्षक श्रीमती MS Archana, MP Maruti, upper जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे यांच्यासह निवडणूक यंत्रणेचे अधिकारी उपस्थित होते. विजयी उमेदवार श्री आष्टीकर यांनी 26व्या फेरीअखेरीस टपाली मतदानासह त्यांना 4,92,535 मते मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर बाबुराव कदम कोहळीकर यांना 3,83,933 मते मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांना 1,61,814 मते मिळाली. तर नोटाला 26व्या फेरीअखेरीस टपाली मतदानासह 3123 मतदारांनी पसंती दर्शविली असून 11,59,298 मते खर ठरली आहेत. अवैध मते 446 आणि 15 टेंडर मते पडली असल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी घोषित केले आहे. या निवडणूक प्रक्रियेत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी श्रीमती मेघना कावली, अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, सहाय्यक निवडणूक अधिकारी क्रांती डोंबे, डॉक्टर सखाराम मुळे, डॉक्टर सचिन खल्लाळ, अविनाश कांबळे, उपजिल्हाधिकारी समाधान घुटुकडे, उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्यासह सर्व पथकप्रमुख सहभागी झाले होते. हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिल 2024 रोजी मतदान पार पडले होते.